नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी आपल्या ॲग्रीझोन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि आज मी तुम्हाला एक विशेष असं कारण आहे की तणनाशकबाबत शेतकऱ्यांना खूप अशा अद्रकीमध्ये काय करावं, फवारा की न फवारावं, ह्या समस्या अडचणी त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, <clears throat> मला फवारणीचा व्हिडिओ काढताना आला, काही अडचणीच तो, पण फवारणीपूर्वीचा व्हिडिओ आपल्याकडे आहे, आता मी शूट करतो आहे. तर लक्ष देऊन ऐका थोडं. याच्यामध्ये आपण दोन दिवस झाले फवारणी करून, दोन दिवस झाले गवत तर सुकलेलं आहे पूर्णपैकी. हे जे गवत सुकलेलं बघा, ह्याच्यात हे केना पण आहे, हे आणि केना तर पूर्ण सुकलेलं आहे. याच्यामध्ये एक दुसरं गवत आहे, ते पण गवत आता थोडंफार सुकतं आहे, सुकलेले ते पण. याच्यामध्ये आपण दोन कॉम्बिनेशन तणनाशक वापरलेले आहे. याच्यामध्ये एक राऊंडअप वापरलेलं आहे आणि एक मॅक्स वापरलेलं आहे. तर तुम्ही हे बघू शकता, राऊंडअप आणि मॅक्स वापरलेलं आहे याच्यामध्ये. तर हे बघा, पूर्ण गवत आहे सुकून जळालेलं आहे बघा. हे बघा, याच्यामध्ये आपण अद्रक लागले लागवड केलेली आहे. तुम्हाला याच्यामध्ये खाली जे दिसन अद्रक पण सापडेल याच्या खाली. हे बघा, हे अद्रकीचे खडे अजून काहीच नाही झाला. आठच दिवस झाले आपल्याला आग इथं अद्रक लागवड करून. आणि आपल्याला हे जे तणनाशक फवारणीची वेळ आहे मित्रांनो, हे तणनाशक फवारणं आपण अद्रक लागवडीपासून दहा ते पंधरा दिवसाच्या आतच करायला पाहिजे. कारण की जर आपण याला जास्त उशीर केला तर आपल्याला ज्या अद्रकीचे कोंब वगैरे येणार असतं वरती, तर हे आपल्याला धोकादायक होऊ शकतं आपल्या प्लॉटला. त्याच्यामुळं जे करायचं आहे तुम्हाला ते हे व्यवस्थित थोडं काळजीपूर्वक आठ ते दहा ते पंधरा दिवसाच्या आतच करावं. आणि हे बघा मित्रांनो, हराळे बघा, राऊंडअप आणि मॅक्स मारूनसुद्धा हराळा अजून तशीच आहे. याच्यामध्ये हे लाईव्ह बघू शकता तुम्ही की हराळ याच्यातनं जात नाही. हे बघा, उपटलेली मी त्याच्यामुळे वगैरे एकदम अजून तंदुरुस्त आहे सर्व. तर हराळीला असा काही इफेक्ट झालेला नाही मित्रांनो अजून पाहिजे तसा. पण बाकीचं गवत आहे पूर्ण, ते रुंद पाताचं गवत आहे. काही आपल्याकडं याच्यात ज्वारी पण उगली, ती ज्वारी पूर्ण गेलेली आहे. दुसरं हे गवत आहे बघा, हे या गवताचं मला तर नाव येत नाही, पण हे गवत पण पूर्ण जळालेलं आहे. याच्यासाठी पण स्पेशल तणनाशक मारतात शेतकरी. याच्या मुळ्या बघा, मुळ्या पूर्ण सडलेल्या आहे. हे जे मुळ्या पूर्ण सडले त्याच्यामुळं पूर्ण हे गवत गेलेलं आहे. तुम्ही लाईव्ह रिझल्ट बघू शकता. याच्यात तर आपल्याला दोन दोनच दिवस झाले फवारणी घेऊन, जास्त दिवस झाले नाही. जास्त दिवस झाले असते तर आपल्याला आणखीन याचे चांगले रिझल्ट दिसले असते. पण मला फवारणीचा व्हिडिओ तर नाही बनवता आला, पण हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे.
पूर्ण आपलं क्षेत्र लागवड केलेलं आहे अद्रकीचं. त्याच्यावरती मी तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप व्हिडिओ सांगणार आहे आता की पुढची स्टेपला काय करायचं आहे काय नाही. आणि पहिल्या स्टेपला आपण लागवड करून याचा व्हिडिओ बनवलेला आहे. हे बघा, आपण व्यवस्थित माती पण लावून घेतलेली आहे. अद्रक व्यवस्थित झाकणं खूप महत्त्वाचे मित्रांनो. अद्रक उघडी नाही राहिली पाहिजे आपली. अद्रक जर उघडी राहिली ते खडे उगवणीला प्रॉब्लेम येतात, सड्याचे पण प्रॉब्लेम वाढू शकतो आणि डायरेक्ट ते वातावरणाचा संपर्क झाल्यामुळं त्याच्यावरती फंग बुरश्या येण्याची पण शक्यता असते. परत भरपूर अडचणी डायरेक्ट उन्हामुळं पण ते खडे खराब होऊ शकतात असतात. डायरेक्ट पाण्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळं पण ते खडे खराब होण्याची शक्यता असतात. त्याच्यामुळं अद्रक झाकणं, मातीआड करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि भरपूर शेतकरी सांगतात की आपल्याला आता हराळ जर असेल तर मित्रांनो आपल्याला हराळ ही आपल्या हातानंच काढावं लागणार आहे. ही हराळ आहे ना, आपण कोणत्या तणनाशकानं मारू शकत नाही. याच्यावरती ठीक आहे एकाहत्तर टक्केच तणनाशक चालतं, पण आपण ते एवढं रिस्क घेऊ शकत नाही अद्रकीमध्ये. आणि नवीन शेतकऱ्यांनी बिलकुल रिस्क घ्यायलाच नाही पाहिजे याच्यामध्ये. जे प्रॉपर माहिती त्यांना त्या शेतकऱ्यांनीच थोडंफार आणि आपले जे स्वतः प्रॅक्टिकल आपण म्हणजे स्वतः जे करत असतो शेतीमध्ये त्या गोष्टीनुसारच आपण हे स्वतःच्या आत्मविश्वासानंच या गोष्टी करायला पाहिजे. पहिली गोष्ट तर आपण विचारपूस करूनच या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. तणनाशक वापरणं एवढं सोपं नाही मित्रांनो, जेवढं बोलणं सोपं आहे तेवढं वापरणं सोपं नाही, कारण की काही साईड इफेक्ट येऊ शकतात त्याचे. प्रमाण पण ॲक्युरेट घ्या, पूर्ण व्यवस्थित विचारपूस करून माहिती करूनच त्याचं प्रमाण वापरा. असं नाही की अंदाजे शिल्लक वापरू नका आणि खूप कमी पण वापरू नका. जे कंपनीनं प्रमाण दिलेलं आहे त्या प्रमाणावरतीच ठाम राहा. कोणी काही पण शेतकरी, कोणतेही शेतकरी कसे अनुभव शेअर करतात त्या अनुभवावरती विश्वास ठेवू नका, कारण की <clears throat> एकदा जर आपला प्लॉट खराब झाला तर खूप नुकसान आपल्याला झेलावं लागतं याच्यामध्ये. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी करताना खूप काळजीपूर्वक करायच्या, पूर्ण अभ्यास पूर्णच करायचा, कारण की हे जे गोष्टी आहे परत परत आपल्याला पूर्ण उभं उभी करण्यासाठी खूप दिवस लागतात. आणि एकदा जर आपल्या हातचं उत्पन्न गेलं तर आपल्याला माहिती आहे की एक वर्षानंतरच आपण या सगळ्या गोष्टी परत करू शकतो. त्याच्यामुळं याच्यात काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला राऊंडअपबद्दल थोडी माहिती सांगतो. राऊंडअप हे हे फक्त उगलेलं गवत आहे, उगलेल्या गवतालाच मारतं आहे. हे नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाईडमध्ये येतं. नॉन नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाईड म्हणजे कोणतंही गवतवरती उगलेलं असे, कोणतंही गवत असो, नॉन सिलेक्टिव्ह म्हणजे त्याच्यात कोणत्या सिलेक्टेड क्रॉपसाठी नाही, ते कोणत्या सिलेक्टेड पिकासाठी नाही आहे, ते कोणतंही पीकवरती असो त्याला वाळवणार म्हणजे वाळवणार राऊंडअप. आणि आपण त्याच्यासोबत घेतलेले सुमीमॅक्स. सुमीमॅक्स आपण याच्यासाठी घेतलेले की याच्यामध्ये जे गवताची बीजं पडलेले बेडमध्ये, बेडवरती, या मातीमध्ये खाली, तर हे जवळपास दीड ते दोन महिने कंट्रोल करतं आहे गवत. आपला स्वतःचा अनुभव याच्यामध्ये आपण पाच ते सहा वर्षापासून सुमीमॅक्स वापरतो अद्रकीमध्ये. आपण कोणालाही म्हणजे मी स्वतः पाच चार ते पाच वर्ष ट्रायल घेतली, तेव्हा पाचव्या सहाव्या वर्षी त्याचा व्हिडिओ रिलीज केला मित्रांनो. आपण करणं पूर्ण अभ्यासपूर्ती मा अभ्यासपूर्ण माहिती घेऊनच या गोष्टी आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचतो. कोणत्याही गोष्टी आपण आज म केलं आपण यावर्षी आणि आपण तुम्हाला सांगतोय. ह्या पूर्ण गोष्टी आपण स्वतः पाच वर्ष घेतल्या ट्रायलेचे आणि मग याच्यावरती अनुभव घेऊनच आपल्याला ही सर्व माहिती दिलेली आहे. याच्यावरती जे आता हे बीजं पडलेले असते बघा याचे शेतकरी मित्रांनो, हे पूर्ण बीजं ते काय करतं, खराब करून टाकतं. हे बीजं उगू देत नाही. हे बीजा पूर्ण म्हणजे बीज खराब होऊन जातं आणि आपल्याला जवळपास दीड ते दोन महिने आपल्याला याच्यावरती कंट्रोल मिळतो. आणि मित्रांनो, हे तणनाशक फवारल्यानंतर कमीत कमी दीड ते दोन महिने आपण याच्यावरती कोणतेही माती अल्टाफेअर करायची नाही. मातीमध्ये याच्यावरती मशीन आणायचं नाही, कोणतंही आपलं माती फेकायचं, आपलं परत तुम्ही डोजर मारायचं, डोजर पण आणायचं नाही याच्यावरती. कोणती बेड जमिनीमध्ये हालचाल नाही करायची याच्यावरती. तणनाशक मारल्यावरती कमीत कमी दीड ते दोन महिने जमीन तुम्हाला जसे आधी पूर्ण काय माती लावून घ्यायची ती लावून घ्यायची. त्याच्यानंतर कोणती जमिनीवरती डिस्टर्ब करायचं नाही, नाही तर तुमचं ते रिझल्ट तुम्हाला जे पाहिजे ते अपेक्षित रिझल्ट येणार नाही. कारण की या तणनाशकचं असं आहे सुमीमॅक्सचं, तुम्हाला त्याच्यानंतर जमिनीला डिस्टर्ब करणं चालत नाही. जमिनीत जर तुम्ही डिस्टर्ब केलं, हालचाल केली, जमिनीमध्ये माती खालीवर केली, तुम्हाला पाहिजे ते रिझल्ट येण्याची शक्यता खूप कमी असते. तर शेतकरी मित्रांनो, आपलं ॲग्रीझोन यूट्यूब चॅनल याच्यावर तुम्हाला प्रॉपर सविस्तर प्रॅक्टिकल माहितीच आपण अपलोड करणार. ज्या गोष्टी आपण स्वतः अनुभवल्या त्याच गोष्टी तुम्हाला माहिती भेटणार. कोणतीही फेक गोष्टी आपण याच्यावरती अपलोड करणार नाही आहे. त्याच्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.